सर्वधर्म समभाव हा विचार भाजप आणि कदम परिवाराचा असून सत्यजित कदम आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांच्या पाठीमागे उभे रहा, असं प्रतिपादन माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी केलंय. देवळाली प्रवरात भाजपच्या वतीनं आयोजित कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, गोरक्षनाथ मुसमाडे, धोंडीभाऊ मुसमाडे, सोपान चव्हाण, मुनीरभाई, अन्सारभाई शेख, मंजाबापू वरखडे, बाबासाहेब कंसे, दत्तात्रय ढूस, भगवान वरखडे, सुखदेव घुले आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक भाजप राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम यांनी केले. सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुन मुसमाडे होते. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम म्हणाले की मागील पाच वर्षात लाखो रुपयांची विकास कामं नगरपालिका हद्दीत पूर्ण केली आहेत. जनतेच्या हातात निवडणूक द्या, ते नक्कीच आमच्यावर विश्वास टाकतील. विरोधक म्हणतात मी दादागिरी करतो, जनतेच्या प्रश्नांखातर दादागिरी ही सुरूच ठेवणार. देवळाली पालिकेत बावीस झिरो करत विरोधकांचा सुपडा साफ करून दाखवीन. जातीपातीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही, यापुढेही करणार नाहीत. जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत, असं यावेळी सत्यजित कदम कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी बोलताना म्हणाले. राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब मुसमाडे, शिवचरित्रकार हसन सय्यद, प्राध्यापक सुधाकर कदम, शहाजी कदम, समीर शेख, बाबजान शेख, वैभव गाडे आदींनीही मनोगत व्यक्त करत पालिकेच्या दृष्टीने आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी मेजर शरद चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला. दरम्यान माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्याकडून नगराध्यक्ष पदासाठी सत्यजित कदम आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून वसंत कुंडलिक कदम यांच्या नावाची घोषणाही करण्यात आली. याप्रसंगी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जरूर बंधूंनो, तुम्ही कधीही माझ्या घरी या, माझे दरवाजे आपल्याकरता सातत्यानं उघडे राहतील हा विश्वास तुम्हाला देतो. आणि जसं म्हटलं की बा मी आता आजारी होतो, आजारातनं नुकताच उठलोय, तो सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या सद्भावना, सदिच्छा किंवा आशीर्वादामुळे मी लवकर उठलोय आणि इलेक्शनमध्ये यथावकाश मी काम करणारच आहे, आपल्याला आपल्या खांद्याला खांदा लावून लढणारच आहे. या निमित्तानं आत्ता सत्यजितनी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं, विशेष करून या ठिकाणी सांगितलं जातं. मला तर सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा. मी पहिल्यांदा तर केवळ तेवीस मतांनी आमदार झालो आणि मी सातत्यानं काही ठिकाणी सांगितलं सुद्धा. त्यावेळेस तर भाजप असं म्हटलं की भाजपला मुसलमान मुस्लिम लोक मुस्लिम कमिटी अजिबात मतदान करत नाही असा प्रघात होता. मी म्हटलं बाकी काही असो, परंतु माझ्या गावातले सगळी मुस्लिम कमिटी माझ्याबरोबर असते याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि म्हणून माझा पहिल्यांदा आमदार होण्यामध्ये मला मुस्लिम कमिटीचा सिंहाचा वाटा आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि म्हणून या निमित्तानं मला माझ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याबद्दल, सगळ्या नगरवासियांच्याबद्दल नितांत प्रेम आहे, आदर आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत मी जे जे काही गावाकरता करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हे सांगू इच्छितो, मला इथं पुढं कोणत्याही इलेक्शनला उभं राहायचं नाही, उभं राहणार नाही. उभं जर राहिलो तर मतदान करू नका असं या निमित्तानं मी सांगेल. पण या निमित्तानं बंधून आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून मी थांबून घेतलं. त्रेसष्टाव्या वर्षी मी थांबून घेतलं आणि माझ्या मुलाच्या हातात नगराध्यक्षपदाची धुरा दिली. त्यांनी पण न होतो न भविष्यात अशा प्रकारचं काम केलंय. मला खात्री आहे. आता तो जो म्हणाला की या निमित्तानं मला जर पप्पा तिकीट दिलं तर मी आणि माझ्याबरोबर माझे सगळे तुम्ही जे द्याल ते एकवीस आमचे नगरसेवक सेविका घेऊनच नगरपालिकेत प्रवेश करेल, हा विश्वास त्यांनी जो दाखवला त्याबद्दल मी खरोखर त्याचं कौतुक करतो. मी सुद्धा त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे आहे उभा आहे. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती प्रार्थना करतो, आपण सुद्धा सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहावं. इथं गट तट पार्टी पक्ष हा हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन असं समजण्याचं काहीही कारण नाही. देवळाली गावामध्ये सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वागत आलेलो आहोत, तशाच पद्धतीचं आपण शेवटपर्यंत वागणार आहोत असा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आणि विशेष करून आमचे बाबाजी भाई असेल किंवा हसन भाई असेल यांनी जे सांगितलं या ठिकाणी मला वाटतं माझ्या मनामध्ये एक किंचितही किंतु नाही आहे की माझ्या गावातले मुस्लिम माझ्याबरोबर राहणार नाही, मी जर भाजपचं तिकीट घेतलं तर मग तुम्हाला सोडून देतील असं कोणी काही जर म्हणत असलं तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नको ठेवू नका बंधूंनो. या निमित्तानं आपल्याला आपलं गाव एक संघ ठेवायचं आहे आणि या निमित्तानं मी तुम्हाला शब्द देतो, आपण आमचे बावीसशे बावीस उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेत पाठवा. कधीही पस्तावा करण्याची वेळ तुमच्यावर आम्ही येऊ देणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो. परत एकदा या ठिकाणी आपण हे सगळं समजून घ्या. मी थोडासा जास्त बोलू शकत नाही म्हणून जास्त बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्या काय इच्छा आकांक्षा पूर्ण करायची जरूर बरोबर सगळी जबाबदारी मी घेईल असा शब्द तुम्हाला देतो. बस, यापेक्षा जास्त बोलत नाही. परत एकदा आपण
भाऊ, उमेदवारी जाहीर करून टाका नगराध्यक्ष पदाची.
नाही मगाशी सांगितल्याप्रमाणे वसंत कदमची उमेदवारी मी प्रथमतः सगळ्यात अगोदर जाहीर करून टाकतो. तो त्याच्या वार्डातनं आपण आपला उमेदवार म्हणून जाहीर करू. आणि नगराध्यक्षपदाकरता आणखी कोणी आहे की इच्छुक?
रवी काका बोरावके जे आहेत ना, ते पक्ष निरीक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली आपल्या इथे.
हा ठीक आहे. रवी काकांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं तेही आपले मित्रच आहेत आणि या निमित्तानं सत्यजित कदम यांना नगराध्यक्षपदाकरता उमेदवारी दिलेली आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि या ठिकाणी त्यांच्या मागे आपण सगळ्यांनी भरभक्कमपणे उभे राहायचं अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी देवळाली प्रवरा सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी कदम, देवळाली प्रवरा पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अशोक शेटे, आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक सुधाकर कदम, राजेंद्र ढोस, दिलीप मुसमाडे, माजी नगरसेवक अमोल कदम, संजय बर्डे, सचिन सरोदे, भारत शेटे, संतोष चव्हाण, सतीश वने, शशिकांत खाडे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.